धनुरास शुभ अशुभ प्रभावांची प्राप्ती, इच्छाशक्तीने करा कर्तव्यपूर्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. ज्योतिषीय दृष्टिकोनातून ही खूप मोठी घटना मानल्या जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. तर 2025 हे मोठ्या परिवर्तनाचं वर्ष आहे. या वर्षात सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. शनिदेव तुमच्यासाठी द्वितीयेश आणि तृतीयेश आहेत. सध्या ते तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. 29 मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. शनिदेवांचं वैशिष्ट्य म्हणजे ते एका स्थानात बसून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहा स्थानांवर प्रभाव टाकतात. अर्थात जवळपास अर्ध्या पत्रिकेवर त्यांचा प्रभाव असतो आणि म्हणूनच शनिदेवांचं गोचर, त्यांची स्थिती ही सर्वांसाठी महत्त्वाची ठरते. शनिदेवांविषयी आपल्या समाजात समजपेक्षा गैरसमज जास्त पसरले आहे. त्यांच्याविषयी एक प्रकारची भीती लोकांच्या मनात असते. मात्र कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नका, अपेक्षा बाळगू नका, कारण सर्व दुःखांचं मूळ भीती आणि अपेक्षा या दोन गोष्टींमध्ये असतात. म्हणून नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच घडून येतील. कारण धनु ही गुरुदेवांची अग्नितत्वाची रास आहे. कर्मावर तुमचा प्रचंड विश्वास असतो आणि कर्माने भाग्य बदलण्याची ताकद तुमच्याकडे असते. जसं मी सुरुवातीला सांगितलं की शनिदेव तुमच्यासाठी धनेश आणि पराक्रमेश आहेत. धनस्थान आणि पराक्रम स्थानाचं स्वामित्व त्यांच्याकडे आहे. आता ते तुमच्या सुखस्थानात प्रवेश करणार आहे. इथे दोन परस्पर विरोधी बाबी घडतात. कर्माचा परिश्रमाचा कारक जेव्हा सुखस्थानात येतो, वास्तू वाहन सौख्य या स्थानामध्ये येतो, तेव्हा ते स्थान शनिदेवांना फारसं मानवत नाही. दुसरी बाब म्हणजे धनेश देखील सुखस्थानात आलेला आहे. त्यामुळे संचित धनात नुकसान होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. परिश्रमाचा कारक सुखस्थानात असल्यामुळे परिश्रमात उणीव निर्माण होऊ शकते.
आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी सूचना तुम्हाला येईल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तसंच तुमच्या कमेंट्स देखील हायलाईट होतात. आपण जर लाईव्ह कार्यक्रम घेतला तर तुम्ही कमेंट करून विचारलेले प्रश्न पटकन वर येतात. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिपची फी आपण केवळ 29 रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकाल, म्हणून जास्तीत जास्त आपल्या व्ह्युअर्सनी मेंबर व्हावं ही बाब लक्षात घ्या. आपण शनी परिवर्तनाचा अभ्यास करीत आहोत, मग सर्वच धनु जातकावर त्याचा एकसारखा प्रभाव होईल का? तर तसं अजिबात होत नाही. तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेवांच्या स्थितीवर देखील खूप काही अवलंबून असतं. ते समजून घेण्यासाठी आपण आपल्या चॅनल मेंबर्सला एक विशेष सुविधा देणार आहोत. ती म्हणजे लाईव्ह कार्यक्रमात तुम्हाला प्रश्न विचारण्याची सुविधा असेल. त्यात तुम्ही आपली राशी आणि जन्मकुंडलीत शनिदेव ज्या राशीत आहेत ती राशी सांगा. म्हणजे शनिदेवांच्या या परिवर्तनाचा स्थूलतेकडून सूक्ष्मतेकडे जाणारा प्रभाव मी तुम्हाला लाईव्ह कार्यक्रमात सांगेल. अर्थात लाईव्ह कार्यक्रमात मी सर्वात आधी तुमचं नाव सांगेल. तुम्ही उपस्थित असल्यास पटकन जय ज्योतिष लिहावं, जेणेकरून मला देखील स्पष्ट होईल की हो तुम्ही उपस्थित आहात. त्यानंतर मी तुमच्यावर होणारा प्रभाव सांगेल. तर शनी आता तुमच्या तृतीय स्थानातून चतुर्थ स्थानात येणार आहेत. तेव्हा तिथे आधीपासून शुक्र, बुध, राहू, चंद्र, रवी, नेपच्यून असे सर्व ग्रह विराजमान असतील. तुमच्या चतुर्थ स्थानात तुमच्याच राशी स्वामीची म्हणजे गुरुदेवांची दुसरी जलतत्वाची रास येते. म्हणजे जलतत्वात ग्रहांची गर्दी जमणार आहे. कोणत्याही एका तत्वाचा प्रभाव जेव्हा वाढतो तेव्हा नैसर्गिक समतोल बिघडतो. म्हणजे आपण प्रत्येकच ठिकाणी बघतो की जेव्हा जेव्हा समतोल साधलेला असतो तेव्हा तेव्हा शांतता असते. परंतु समतोल बिघडलेला असला की कुठेतरी अस्थैर्य, नैसर्गिक आपत्ती असे प्रश्न निर्माण होतात. चतुर्थ स्थानात जलतत्वाच्या राशीत येणारे सर्व ग्रह हे प्रश्न निर्माण करू शकतात. त्यातल्या त्यात सुखद बाब म्हणजे शनी परिवर्तनाच्याच दिवशी होणारं सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही. त्यामुळे आपल्या भारत देशासाठी अत्यंत सुखद बाब म्हणता येईल. असं असलं तरी जागतिक स्तरावर या काळात बऱ्यापैकी नैसर्गिक आपत्ती किंवा नॅचरल डिझास्टर ज्याला आपण म्हणतो ते निर्माण होण्याची शक्यता आहे.
तर शनिदेव तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहेत. शनी म्हणजे विलंब, शनी म्हणजे वृद्धग्रह, शनी म्हणजे तुम्हाला जबाबदाऱ्या शिकवणं होय. असा हा ग्रह तुमच्या चतुर्थ स्थानात येईल आणि त्याचे शुभ अशुभ असे दोन्ही परिणाम तुमच्यावर होतील. अनेक वेळा कामांमध्ये विलंब होणं, सौख्याची हानी होणं किंवा अतिरिक्त परिश्रम करावे लागणं हा विभाग इथे समोर येतो. म्हणून त्या बाबतीत तुम्ही जागरूक राहा. शनिदेव जेव्हा चतुर्थ स्थानात येतात तेव्हा त्याला ढय्या देखील म्हटलं जातं. आता शनिदेवांची साडेसाती, ढय्या या संदर्भात अनेक समज गैरसमज पसरलेले आहेत. त्यात त्रास नक्कीच होतो, मात्र त्या त्रासातून देखील शनिदेव आपल्याला खूप काही शिकवत असतात. म्हणून तुम्ही सर्वात आधी मनातील भीती दूर करा हा सल्ला देण्यात येत आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्याच्या दृष्टीचं खूप महत्त्व आहे, कारण त्याच्या दृष्टीचेही मोठे परिणाम होतात. त्यानुसार चतुर्थ स्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. तिथे त्यांच्या मित्रग्रहाची म्हणजे शुक्राची वृषभ रास येते. त्यामुळे या बाबतीत मात्र शनिदेवांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होण्याची शक्यता आहे. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आपण आरोग्य, कर्ज, नोकरी, स्पर्धक, शत्रू या सर्व गोष्टी बघत असतो. त्यानुसार नोकरीत स्थैर्य निर्माण होणं, प्रमोशनच्या संधी निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तसंच शत्रूवर मात करून प्रगतीच्या दिशेने पुढे वाटचाल करणं हा प्रभाव देखील शनिदेव तुम्हाला देतील. येथे पुन्हा एक विरोधाभास निर्माण होईल की शत्रूवर विजय मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या परिश्रम वाढवायला हवे. महत्त्वाची बाब म्हणजे चतुर्थ या सुखस्थानात आलेले शनिदेव तुमच्या परिश्रमात उणीव निर्माण करण्याचं कार्य करतील. त्यामुळे तुम्हाला आपल्या इच्छाशक्तीने कोणतंही कार्य साध्य करावं लागेल आणि तेव्हाच अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडेल. पत्रिकेतील दशम स्थानाला आपण कर्मस्थान म्हणतो. त्यानुसार शनिदेव या काळात तुम्हाला सतत सांगतील की तुम्ही योग्य ते कर्म करा, मी तुम्हाला यश देईल. त्या पद्धतीने तुम्ही योग्य कर्म करावे, जास्तीत जास्त परिश्रम करावे, संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करावं. तिथे देखील शनिदेवांच्या मित्रग्रहाची म्हणजे बुधाची रास येते. या वर्षातील तुमच्यासाठी सर्वात मोठं व महत्त्वाचं टास्क काही असेल तर ते म्हणजे जेव्हा तुम्ही एखादं आजचं काम उद्यावर ढकलण्याचा प्रयत्न कराल तर त्यात तुमचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून उद्याचं काम आज आणि आत्ताचं आजचं आत्ता ही भूमिका जर तुम्ही ठरवली तर ती तुमच्यासाठी सुखद राहील हे लक्षात घ्या.
यानंतर चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या राशीवर पडणार आहे. त्यामुळे मनात एक प्रकारची बैचेनी निर्माण होणं, सातत्याने अस्वस्थ वाटणं असे विभाग येतात. एक अनामिक भीती, अनामिक दडपण मनावर येतं. अशा स्थितीमध्ये आयुष्य किंवा जग हे क्षणिक आहे. या क्षणाचा आपण आनंद घ्यावा ही बाब तुमच्या मनात खोलवर रुजवा, जेणेकरून या स्थितीचा फारसा त्रास तुम्हाला होणार नाही. या काळात तुम्ही जेवढं परिश्रम कराल, जेवढी कर्तव्यपूर्ती कराल, तेवढा त्रास तुम्हाला कमी होईल. तुमची धनुराशी अग्नितत्वाची आहे. निश्चित केलेलं ध्येय गाठणं हे तुमचं मुख्य उद्दिष्ट असतं. चतुर्थ स्थानात प्रवेश करणारे शनिदेव तुमच्या ध्येयपूर्तीमध्ये अडथळा निर्माण करतात, मात्र हा काळ तात्पुरता आहे. शनिदेव पुन्हा राशी परिवर्तन करतील, पुन्हा तुम्ही आपल्या धैर्याने काम करायला लागाल. माती कहे कुम्हार से, माती कहे कुम्हार से, तू क्या रोंदे मोय, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदूंगी तोय. म्हणजे आज जरी तुम्हाला अडथळे अडचणी येत असतील तरीसुद्धा तुम्ही भविष्यात प्रगती करणार आहात. त्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे राहू ग्रह मे महिन्यात तुमच्या तृतीय स्थानात जाईल, ज्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. याशिवाय गुरुदेव देखील मे महिन्यात राशी परिवर्तन करून तुमच्या सप्तम स्थानात जाणार आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर पडेल, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. आपल्यावर केवळ शनिदेवांचेच नव्हे तर सर्व ग्रहांचे प्रभाव होतात. त्यामुळे धनुजातक या काळात आपल्या इच्छाशक्तीने, परिश्रमाने यशस्वी होतील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्ही वयोवृद्ध व्यक्तींची सेवा करा, त्यांचा आदर करा, त्यांना योग्य तो सन्मान द्या, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्या, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे धनु राशीवर शनि परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा नक्कीच भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.